नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सरत्या वर्षाला सर्वांनी निरोप दिलेला आहे आणि सर्वांनी नवीन वर्षाचं स्वागत आनंदाने केलेलं आहे. तर आम्ही नवीन वर्षाची सुरुवात फिरण्याने केलेली आहे. खूप दिवसांची इच्छा होती shree Swami Samarth महाराजांचं दर्शन व्हावं, तेही अक्कलकोटला जाऊन, पण अक्कलकोटला जाणं शक्य होत नाही आहे, म्हणून मी इथंच पुण्यामध्ये हिंजवडी येथील shree Swami Samarth सेवा केंद्रामध्ये आज आलेली आहे. मनात भाव पाहिजे, देव कुठेही सारखाच असतो. तर हे shree Swami Samarth सेवा केंद्र हिंजवडीचं, हिंजवडीमधील डी मार्टच्या अपोजिट साईडला साखरे वस्ती आहे, तिथे आहे. जास्त मोठं नाही, छोटंसंच आहे, परंतु सुंदर आहे. हे पहा, हे स्वामींचा दरबार. समोरच्या साईडला छान असं उंबराचं झाड आहे, त्याच्यासमोर होम हवन करण्यासाठी थोडीशी जागा ठेवलेली आहे. खूप छान वाटलं. मी जवळजवळ 2018 नंतर आज पहिल्यांदा shree Swami Samarth सेवा केंद्रामध्ये गेले. ही पाही स्वामींची प्रतिमा बघून अगदी मन प्रसन्न होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree Swami Samarth, shree Swami Samarth. आजूबाजूला गणपती, गुरुदेव दत्त यांच्या प्रतिमा आहेत. आणि नवीन वर्ष म्हणून सगळीकडे फुलांच्या माळा वगैरे घालून खूप सुंदर म्हणजे सजवलेलं होतं मंदिर, छान वाटत होतं बघून. हे आमचे छोटुकले स्वामींचा आशीर्वाद घेताना. स्वामींच्या दरबाराच्या बाहेर भारतीय संस्कृती अस्मिता विभागाचे माहिती पुरवणारे पोस्टर लावलेले आहेत आणि खूप छान अशी माहिती लिहिलेली आहे त्यावर. त्याचबरोबर या केंद्रामध्ये गुरुचरित पारायणाचे पाठ, त्यानंतर बालसंस्कार केंद्र चालतात. खूप सुंदर असे पोस्टर होते. एका साईडला ह्या जप करण्यासाठी ज्या माळा असतात त्या माळा ठेवलेल्या आहेत. तर वाटलं नव्हतं नवीन वर्षाची सुरुवात स्वामी आशीर्वादाने होईल आणि झालं तर खूप छान वाटत आहे. स्वामींना मनोभावे स्वामींचा आशीर्वाद घेतला. निरोगी, शांती, सुख आणि समाधानी आयुष्याची स्वामींकडे मागणी केली. खरंच छान वाटलं. वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात तेही माझ्या स्वामींच्या आशीर्वादाने. मन प्रसन्न झालं. तसं तर आम्हाला गुरुवारी यायचं होतं दर्शनासाठी, परंतु गुरुवारी गर्दी असते आणि लहान मुलं त्रास देतात म्हणून, आणि आज जास्त गर्दी नसल्यामुळे छान दर्शन झालं. थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो आम्ही, छान वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं.
मुलंही तिथं स्वामी दरबारात गर्दी नसल्यामुळे थोडा वेळ खेळले बाहेर, त्यांनीही मस्त आनंद घेतला. त्यांना खूप हौस दर्शनाची. मेन म्हणजे ह्यांना प्रसाद खायचा होता तिथं, केळी वगैरे ठेवलेली होती, ह्यांनी छान प्रसाद खाल्ला. आणि परत एकदा shree Swami Samarth म्हणून आम्ही तिथून बाहेर पडलो. स्वामींचं मनोभावे दर्शन केल्यानंतर आम्ही पुढे निघालो हिंजवडीतील एका सुंदर अशा प्रेक्षणीय स्थळाकडे. देवस्थान पण आहे हिंजवडी येथील ग्रामीण देवस्थान, श्री म्हातोबा देव देवस्थान. खूप छान आजूबाजूला हिंजवडी IT पार्कचा परिसर आणि उंचावर असलेलं हे देवस्थान खरंच खूप सुंदर आहे. संध्याकाळचा मावळता सूर्य म्हणा किंवा पावसाळ्यात जर उंचावरून हिरवळ वगैरे बघायचं असेल तर खूप सुंदर दृश्य इथून दिसतं. पायऱ्या थोड्याशा जास्त आहेत, पण म्हणतात ना आपले सगळेजण जर सोबत असतील तर कितीही डोंगर चढ आपण सहज चढू शकतो. तर आम्हीही थांबत थांबत ह्या मुलांसोबत पायऱ्या चढायला सुरुवात केल्या. कुठेही जा, मुलांना फिरणं तर खूप आवडतं. आमच्याही पुढे हे मुलं पळत पळत रेडीच होते. थोडीशी गर्दी होती, नवीन वर्ष फिरायचं म्हटले म्हणजे सगळेच घराच्या बाहेर पडतात, तर थोडीशी गर्दी होती. आणि चढत चढत पायऱ्या चढत आम्ही शेवटी मंदिरापर्यंत आलो. हे मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. सगळीकडे ह्या अशा मशाली लावलेल्या आहेत. मंदिराच्या बाहेरच्या समोरील भागाला खूप सुंदर अशा माळा लावलेल्या होत्या फुलांच्या. आणि ह्या ज्या फुलांच्या माळा दिसत आहे तुम्हाला, हे बघूयात आर्टिफिशियल फुलं आहेत की ताजे फुलं आहेत आपण. तर हे बघा, हा आहे मंदिराचा बाहेरचा परिसर. हे आहेत जांभूळकरांचे पूर्वज, 1635 असं लिहिलेलं आहे. सर्व बाजूंनी अशा भिंती केलेल्या आहेत, भिंतीवर मशाली लावलेल्या आहेत. हे पहा, एका इकडच्या साईडला हे वडाचं झाड आहे छोटंसं. हे मंदिर, हे जे म्हातोबा देवस्थान आहे हे खंडोबाचं रूप आहे. आणि ह्या ज्या भिंतीला ज्या खिडक्या ठेवलेल्या आहेत ह्या खिडक्यातून बाहेर डोकवलं तर सगळीकडं हिरवळ दिसते. उंचावर असल्यामुळे खरंच खाली बघताना छान वाटतं. हा आहे मंदिराचा बाहेरचा भाग.
रंग दिलेला नाही आहे मंदिराला, जसं ओरिजिनल म्हणजे दगडाचं आहे तसंच आहे, परंतु खरंच खूप सुंदर आहे. मंदिराच्या दोन्ही साईडनी मोठ्या मोठ्या घंटा बसवलेल्या आहेत. आणि हे पहा, जे फुलं मी म्हटले होते आर्टिफिशियल आहेत की ओरिजिनल आहेत, तर हे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी खरे खरे झेंडूचे फुलं, ताजे फुलं आहेत ते लावलेले आहेत. सगळीकडे होते मंदिराच्या आतल्या साईडने. मंदिराच्या आतल्या बाजूला सगळीकडे असे लाईट लावलेले आहेत. आणि हे जे फुलं आहेत सगळीकडे फुलं लावलेले होते. हे बघा, हे ताजे फुलं आहेत झेंडूचे. येथे मुख्य मंदिर म्हातोबाचं आहे आणि मागच्या बाजूला दोन मंदिरं आहेत. एक महादेवाचं मंदिर आणि एक आहे गुरुदेव दत्त यांचं मंदिर. हा बघा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. वडाच्या झाडाखाली एक छोटीशी दत्तांची मूर्ती ठेवलेली होती. तिथे 5 मिनिटं बसून आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मागच्या साईडला जे दोन छोटे मंदिर आहेत तिकडे आम्ही गेलो. महादेवाचं मंदिर असल्यामुळे इथे सोमवारी आणि श्रावण महिन्यामध्ये थोडी जास्त गर्दी असते. एरवी पण शनिवार रविवार IT पार्कला सुट्टी असल्यामुळे इथे गर्दी असते. खरंच खूप छान आहे. संध्याकाळच्या वेळेस शांत आणि रमणीय वातावरणाचा जर आनंद घ्यायचा असेल तर इथं नक्कीच या. आणि पावसाळ्यात तर खरंच खूप सुंदर असं दृश्य इथून दिसतं उंचावरून. इथं मागच्या साईडला कसला तरी पाण्याचा प्रकल्प आहे, तिथून जोरजोरात पाण्याचा आवाज येत होता. हे पहा, हे महादेवाचं छोटंसं असं मंदिर आहे मागच्या साईडला. ओम नमः शिवाय.
मंदिराच्या भिंती आणि आजूबाजूच्या ज्या भिंती आहे त्यावर सुंदर असं दगडांमध्ये कोरीव काम केलेलं आहे आणि त्या ज्या भिंतीच्या खिडक्या आहेत त्या खिडक्यांमधून आजूबाजूचे झाडं वगैरे खरंच खूप छान वाटतात. गर्दी नव्हती, मोकळं होतं सगळीकडे, म्हणून आमचे मुलं छानपैकी खेळत होते. आम्हाला व्यवस्थित त्यांनी दर्शन घेऊ दिलं. सर्व मैत्रिणींनी मिळून आम्ही मस्तपैकी पोज देऊन थोडेसे फोटो काढले मंदिर परिसरात. त्यानंतर हे जेजुरीला जसं आहे तसंच बाहेरच्या साईडला केलेलं आहे. इथेही आम्ही थोडेसे फोटो काढले. एकतर काय खरंच खूप सुंदर असा हा मंदिर परिसर आहे, मोकळी जागा आहे, उंचावर आहे. तर इथे एखाद्या वेळेस अवश्य भेट द्या. भलेही आजूबाजूला हिंजवडी IT park वगैरे दुसरी गर्दी आहे, परंतु मंदिर परिसरात भरपूर मोकळी जागा वगैरे आहे. सुंदर असं दृश्य दिसतं. तर खरंच आज छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि मन प्रसन्न वाटत आहे. व्यवस्थितरित्या दर्शन वगैरे घेऊन आम्ही परत आता पायऱ्या उतरायला सुरुवात केली. आणि बघा हे आमच्या लाडूबाई पाय दुखताय म्हणून कडेवरही बसायचं नाही मम्मीच्या, आणि ती तिच्या तिच्या स्टाईलने पायऱ्या उतरत आहे. तर अशा प्रकारे वर्षाची सुरुवातच आम्ही देवदर्शनाने केलेली आहे आणि छानपैकी देवदर्शन झालं. म्हातोबाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालोय आता. भूक लागली आहे ना, बऱ्याच वेळचं फिरतोय. तर हे बघा पायऱ्या उतरत उतरत मस्त गप्पा मारत मारत ठरवत होतो कुठे जाऊन जेवायचं, कुठे थांबायचं. तर हे जे म्हातोबा मंदिर आहे ह्याच्या पुढेच बाजूला हिंजवडीचं क्रीडा संकुल आहे. बऱ्यापैकी मोठं असं हे स्टेडियम आहे. इथं वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात म्हणा. मुलांसाठी जास्त खेळण्या वगैरे नाही आहेत, पण संध्याकाळच्या वेळेस फिरण्यासाठी म्हणा किंवा थोडा वेळ शांत बसण्यासाठी म्हणा, छान अशी जागा आहे. छान हिरवळ आहे आणि बऱ्यापैकी आपण इथं वेळ काय करू शकतो, घालवू शकतो. तर आम्ही ठरवलं की इथंच बसून जेवायचं.
इथं पण जास्त एवढी काही गर्दी नव्हती, थोडीशी गर्दी होती. हे पहा, हे साईडला जे दिसत आहे हे व्यायाम करण्यासाठी होतं. आणि त्यानंतर आम्ही जे डबे घेऊन आलो होतो तर सगळ्यांनी मस्तपैकी एक प्रकारचं वनभोजन म्हणूयात, निसर्गाच्या सानिध्यात बसून मस्तपैकी सर्वांनी आणलेले आपापले डबे खाल्ले, छान जेवण केलं. मुलांचा हट्ट होतं खेळायचं खेळायचं, पण भरपूर उशीर झाला होता. सकाळी आम्ही घरातून बाहेर पडलो होतो, तरी 5 मिनटं मुलांना खेळू दिलं आणि परत आम्ही आता घराकडे यायला निघालो. संकल्प केला होता नवीन वर्षाचं की बाहेरचं काहीही खायचं नाही, तरीही मोह आवरलेला नाही आहे. बघा आता काय करतोय आम्ही पुढे. तर हा पूर्ण हिंजवडी IT पार्कचा परिसर आहे. घराकडे निघालेलो आहोत आम्ही आणि येता येता रस्त्यात मस्तपैकी एका ठिकाणी थांबलो आम्ही आणि थंडगार असा उसाचा रस पिलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना. Bye bye. सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.